नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे आपल्या STI RCP ॲप्लिकेशनमध्ये स्वागत. आपण मराठी व्याकरणाची टेस्ट नंबर 17 या ठिकाणी बघतो आहोत. यामध्ये मग मराठी व्याकरण स्पेशल टेस्ट सिरीजचे विद्यार्थी असतील, पोलीस भरतीचे विद्यार्थी आहेत, सरळ सेवेचे विद्यार्थी, राज्यसेवेचे विद्यार्थी, कंबाईन, तलाठी कोर्स, ग्रामसेवक कोर्स, सर्व कोर्सेसच्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना ज्यांना मराठी व्याकरण हे सिलेबसमध्ये अंतर्भूत आहेत त्या सर्वांसाठी अत्यंत इंटरेस्टिंग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याला आपण मोस्ट IMP म्हणू शकतो, जे प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि विचारण्याच्या शक्यता आहेत असे दोनही प्रश्न या टेस्टमध्ये आपण ॲड केलेले आहेत. तुम्हाला थोडासा वेळ 2 ते 5 सेकंद या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही सुद्धा प्रश्नांची उत्तरं देण्याचे प्रयत्न करायचे आहेत. या ठिकाणी आपण पहिलाच प्रश्न बघतो. इथे क्रियाविशेषण ऐवजी शब्दयोगी अव्यय एवढा एक शब्द थोडासा बदल करा. बघा, जास्वंदीच्या मांडवावर सूर्याची सोनेरी किरणे पसरली, या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. तुमच्या समोर वाक्य आहे आणि या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय कोणता आलेला आहे ते तुम्हाला ओळखायचं आहे. ऑप्शन तुमच्या समोर आहे, जास्वंदी, मांडव, वर आणि किरणे. कोणते आहे? लगेच उत्तर देण्याचा प्रयत्न करा किंवा एक वही पेन घेऊन त्यावर मांडत चाला की माझं उत्तर हे आहे. नंतर चेक करा तुमचे किती बरोबर येत आहेत, किती चुकता आहेत. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर शब्दयोगी अव्यय जे जोडून येतात, काय जे शब्दांना जोडून येतात, तिथे जर तुम्ही बघितलं तर मांडव या शब्दाच्या पुढे वर हा शब्द जोडून आलेला आहे. ओके, मांडवावर हे उत्तर याचं येतं. पुढे मी जातोय 2 नंबरचा प्रश्न. शब्दयोगी अव्ययांच्या रूपात लिंग, वचन, पुरुष यामुळे बदल होत नाही म्हणून ते टिंबटिंब होत. कशानुसार बदल होत नाहीये? लिंग, वचन आणि पुरुषानुसार. म्हणून त्यांना काय म्हणायचं? अविकारी शब्द, त्यांना अव्यय असं म्हणायचं, त्यांना सव्यय असं म्हणायचं की 1 व 2. 2 ते 5 सेकंदात तुमचं उत्तर तयार असलं पाहिजे. बघा, बदल होत नसेल त्याला आपण अविकारी असंही म्हणतो, विकार न होणारे, विकारीच्या विरुद्धार्थी. आणि दुसरं अव्यय असंही म्हणतो, सव्ययच्या विरुद्धार्थी. म्हणून या ठिकाणी उत्तर जातं 1 व 2 म्हणजे 4 बरोबर. पुढे 3 नंबरचा प्रश्न.
इथे थोडंसं तुम्हाला अधोरेखित या वर या शब्दाला करायचं आहे. कशाला? वर. फुगा वर जात होता <clears throat> या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात तुम्हाला ओळखायची आहे. फुगा हे वर जे आहे स्वतंत्र हा शब्द असणार आहे. फुगा वर जात होता आणि वर खाली अंडरलाईन केली आहे. मग या अधोरेखित शब्दाची जात कोणती? शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय की यापैकी नाही? बघा, महत्त्वाचा मुद्दा, आपण ही जी टेस्ट बघतो आहोत ती शब्दयोगी अव्ययावरील बघतो आहोत. ओके, मात्र इथे फुगा वर जात आहे, वर हा शब्द स्वतंत्र आहे. काय येईल मित्रांनो? स्वतंत्र शब्द असेल तर क्रियाविशेषण अव्यय, तो जर जोडून आला तर शब्दयोगी अव्यय. उत्तर या ठिकाणी आहे 3 नंबर. पुढे चौथा प्रश्न, शब्दयोगी अव्यय सामान्यतः टिंबटिंबला जोडून येतात. नामांना, क्रियापदांना, एक व दो दोन्हींना सुद्धा, नामांना आणि क्रियापदांना, की दोन्हींनाही नाही? उत्तर आहे याचं. काय उत्तर येईल? नामांना जोडून येतात का? सामान्यतः ते नामांना जोडून येतात, मात्र ते क्रियापदांना सुद्धा कधी कधी जोडून येऊ शकतात. म्हणून या ठिकाणी उत्तर 3 नंबर. पुढे जातोय मी, पाचवा प्रश्न, सुद्धा, देखील, ही, पण हे शब्दयोगी अव्ययाच्या कोणत्या प्रकाराची उदाहरणं आहेत? वारंवार विचारले गेलेले हे शब्द किंवा हा प्रश्न म्हणूया आपण. कालवाचक, करणवाचक, संग्रहवाचक की भागवाचक? तुम्ही सुद्धा आमच्यासोबत या, मी देखील त्यात सहभागी होईल. म्हणजे या ठिकाणी शब्दयोगी अव्यय, मात्र काय होते? संग्रह आहे. काय आहे? संग्रह. कशाच तरी ॲडिशन होते, भर पडते. 5चं उत्तर 3. पुढे सहावा प्रश्न, विरोधवाचक शब्दयोगी अव्ययामध्ये खालील कोणता शब्द समाविष्ट होत नाही? बघा, विरोधवाचक, तुम्हाला विरोधवाचक शब्दयोगी अव्यय माहीत असले पाहिजे, म्हणजे तुम्हाला कळेल की याच्यात कोणता शब्द समाविष्ट होणार नाही. विरुद्ध, विन, उलटे की सम. बघा, विरुद्ध होतोय का? विन होतोय का? त्याच्यामुळे मी जगू शकत नाही. विन उलटे होतोय का? सम होतोय का? तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे आणि उत्तर तुमचं तयार असणार आहे. काय? सम. सम त्याच्यामध्ये जाणार नाही, विरुद्धमध्ये सम जाणार नाही हे आम्हाला लगेच कळालं पाहिजे. या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही नवीन असाल कदाचित आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हे लेक्चर बघत असाल तर आपलं rohidas chondhe patil GST inspector हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, त्याच्यापुढील घंटीचे बटन दाबून ठेवा आणि तुम्हाला हे PDFs, बरेचसे PDF आपण टेलिग्रामला देतो आहोत. MPSC स्पर्धा विश्व नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तेही तुम्ही जॉईन करून ठेवा. बरेचसे अपडेट्स तुम्हाला त्या ठिकाणी भेटत जातील. पुढच्या प्रश्नाकडे आपण वळतो आहोत. सातवा प्रश्न, बघा, बहुतेक शब्दयोगी अव्यय डॅश डॅश म्हणजे दुसऱ्या शब्दप्रकारापासून तयार झालेले असतात. बघा, दुसऱ्या शब्दप्रकारांपासून तयार झालेले कोणते? सिद्ध, साधित, मूळ की पर्यायी? जे दुसऱ्यापासून तयार झालेले आहेत, मूळचे नाहीच. मूळचे जर नाही आहे तर मूळ कटतो, आणखी काय कटतंय? मूळ अर्थातच सिद्ध दोन्ही कटतात, समानार्थी आहेत. मग काय, पर्यायी की साधित? दुसऱ्यापासून तयार झालेले आहेत त्याला आपण म्हणतो साधित शब्दयोगी अव्यय. मग कशा कशापासून तयार होत असतात? तुम्हाला उत्तर देता येईल, देण्याचा प्रयत्न करा. पुढे 8 नंबरचा प्रश्न, विभक्ती प्रत्यय लागताना नामाचे व सर्वनामाचे सामान्य रूप होते. त्याप्रमाणे शब्दयोगी अव्यय जोडताना मागील शब्दाचे सामान्य रूप होते. दोन वाक्य आहेत. पहिलं वाक्य इथे कॉमा लागतोय, विभक्ती प्रत्यय लागत असेल, नाम व सर्वनामाचे सामान्य रूप होईल. शब्दयोगी अव्यय जोडले जात असतील तर मागील शब्दाचे सामान्य रूप होईल. मग काय योग्य? पूर्वार्ध योग्य, फक्त फक्त उत्तरार्ध योग्य, संपूर्ण विधान योग्य की संपूर्ण अयोग्य आहे? उत्तर तुमचं तयार असेल. उत्तर देता आली पाहिजे ती. उत्तर देता येत नसतील तर मग कुठेतरी घोळ होऊ शकतो. बघा, या ठिकाणी संपूर्ण विधान योग्य आहे असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण जेव्हा विभक्ती प्रत्यय लागतो तेव्हा सामान्य रूप होतं आणि शब्दयोगी अव्यय जोडताना सुद्धा सामान्य रूप होतं. याचे उदाहरणं मला तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, ज्यांचा अभ्यास आहे त्यांच्यासाठी. हा, कारण की आपण यावरील सगळे लेक्चर्स आपल्या यूट्यूब चॅनलला सर्व लेक्चर्स अवेलेबल करून दिले आहेत. कोर्समध्ये सुद्धा तुमच्या सर्व लेक्चर्स या टॉपिक्सवरील उपलब्ध आहेत. ती आम्हाला अभ्यासायला वेळ नसेल तर तो प्रॉब्लेम तुमचा आहे, आणि जर तुम्हाला या प्रश्नांची उत्तर देता येत नसेल तर तुम्हाला ती लेक्चर्स अभ्यासण्याची सक्त गरज आहे असं मला वाटतं. पुढे जातोय मी. वारंवार विचारला गेला प्रश्न, च देखील ना मात्र पण सुद्धा ही कोणती शब्दयोगी अव्यय आहेत? 9 नंबरचा प्रश्न, अशुद्ध, मूळ, शुद्ध की यापैकी नाही? 2 सेकंद तुमच्याकडे आहेत. सरळ सरळ हा प्रकार आहे शब्दयोगी अव्ययामध्ये, अशुद्ध, मूळ, शुद्ध की यापैकी नाही. उत्तर शुद्ध शब्दयोगी अव्यय. पुढे 10 नंबरचा प्रश्न, काकांकडून डोंगर चढवणार नाही. बघा, कडून या शब्दाखाली अंडरलाईन आहे. यातील शब्दयोगी अव्यय हे कोणत्या विभक्तीचे प्रतिरूपक आहे? प्रश्नाची लेवल थोडीशी जास्त आहे. अभ्यासू विद्यार्थ्यांनाच, म्हणजे ज्यांचं चांगलं वाचन आहे, ज्यांचं चांगलं रीडिंग आहे, त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर येईल. बघा डोकं लावून जमतंय का, काय उत्तर येतंय बघा. 4 ऑप्शन आहेत तुमच्यासमोर. 10चं उत्तर काय आहे?
या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर 10चं उत्तर येतं ते म्हणजे तृतीया, कडून तृतीया. मग पंचमी, चतुर्थी, सप्तमी यांच्यासाठी कोणती प्रत्यय वापरले जाऊ शकतात किंवा कोणती शब्दयोगी अव्यय वापरले जातात ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुढे जातो मी 11 नंबरचा प्रश्न. करिता, साठी, कडे, प्रत, प्रित्यर्थ ही कोणत्या प्रतिरूपक अव्ययांची उदाहरणं आहेत? इंटरेस्टिंग आहे. हे जे विभक्ती प्रत्यय म्हटलोय मी त्याचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल. प्रश्न आलेले आहेत. करिता, साठी, कडे, प्रत, प्रित्यर्थ हे पाठ असलं पाहिजे. कोणत्या विभक्ती प्रतिरूपकाची ही उदाहरणं आहेत? ऑप्शन तुमच्या समोर आहेत खाली. बघूया किती जणांना उत्तर येत आहेत. उत्तर आहे चतुर्थी. काय? चतुर्थी. पुढे 12 नंबरचा प्रश्न. मुळे, योगे, कडून, द्वारा हे कोणत्या प्रकारचे शब्दयोगी अव्यय आहेत? हेतुवाचक, करणवाचक, साहचर्यवाचक की दिक्वाचक? इंटरेस्टिंग प्रश्न. मुळे, योगे, कडून, द्वारा. मी त्याच्याकडून पैसे घेतले, त्याच्याकडून. तुमच्याद्वारा हे काम होऊ शकते का? काकामुळे हे शक्य झाले. करण आहे. काय आहे? करण आहे. थोडंसं माझं उत्तर येण्याच्या आधी उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्ही जर केला, आणि करणार कोण आहे? ज्यांचा अभ्यास आहे तेच. त्यासाठी आधीचे सगळे लेक्चर्स बघा आणि या टेस्ट आपण पुढे घेत राहणार आहोत. तुम्ही नवीन असाल, मराठी व्याकरण तुमचं वीक असेल किंवा MPSC police भरती सरळ सेवेची तयारी तुम्ही करत असाल, खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपलं ॲप्लिकेशन आहे STI RCP, त्याची लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बरंचसं फ्री मटेरियल, बरेचसे PDFs, बरेचसे कोर्सेस मिळवू शकतात. नक्की डाउनलोड करा आणि आपला अभ्यास आणखी प्लॅनिंगने नियोजनबद्ध पुढे न्या. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.